संत नामदेव महाराज यांनी शिंपी समाजाचे महाराष्ट्रात नावलौकिक केलं आहे. याचा आदर घेऊन समाजाने एकत्र येणं गरजेचं असल्याचं मत पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे यांनी देव नामदेव महाराज यांची सहाशे पंच्याहत्तरावी जयंतीनिमित्त संत नामदेव बोर्डिंग विद्यार्थी वसतिगृह, उत्तरेश्वर पेठ, कोल्हापूर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलताना व्यक्त केलं.
कोल्हापूरमधील नामदेव बोर्डिंग विद्यार्थी वसतिगृह उत्तरेश्वर पेठ येथे शासनाच्या वतीनं सहाशे पंच्याहत्तरावा संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा संजीवनी समाधी सोहळा निमित्त नामदेव महाराज प्रतिकृती पुतळ्यास पुष्पहार घालून त्यांची शासकीय पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी यांचा सत्कार समाजाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर नाझरे यांच्या हस्ते करण्यात आला. नामदेव बोर्डिंग विद्यार्थी वसतिगृह उत्तरेश्वर पेठ या वसतिगृहाला प्रसिद्ध सिनेसृष्टीतील अभिनेते कैलासवासी सूर्यकांत मांढरे यांच्याकडून तीन लाखाची देणगी त्यांच्या परिवाराकडून जाहीर करण्यात आली असल्याचं ॲडव्होकेट किशोर नाझरे यांनी सांगितलं. ॲडव्होकेट किशोर नाझरे यांचा शाल, श्रीफळ व विठ्ठल रुक्माई प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवनी समाधी सोहळा कमिटीचे अध्यक्ष रत्नदीप चोपडे, उपाध्यक्ष नरेंद्र मायनेकर, कोमल पिसे, पूजा वादवणे, अस्मिता मुद्राळे, नामदेव महाराज महिला मंडळाच्या अध्यक्षा अलका बकरे, संध्या हिरवे तसेच समस्त देव नामदेव शिंपी समाज व महिला मंडळ, युवा मंच आणि समाजबांधव मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला हजर होते.